तर नमस्कार सगळ्यांना, आज आहे होळी. तर होळीच्या अजून एकदा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर बघा, तनुजा गेली ती शाळेला, तिचं झालं तर 10वीचं तास चालू. तर आत्ता वाजले ते 11:30 आहे ना?
हा?
नाही, साडे बारा.
12.
तर तिनं आली आता शाळेतून. तर बघा, सकाळी पण शुभेच्छा देताना बघा की असं मागून असं म्हणते ते, माझ्याकडून पण शुभेच्छा. खरंच बरं का, खरंच काय भांडण नाही, काय नाही, उगच्या उगच फुगल्या ते आणि बोलना ते, जेवताना जेवते ते गपचूप, त्यांचं त्यांचं चालू असतं या. आणि काल पण म्हटलं काय झालंय काय झालंय, काय सांगत नाही. तर मग त्यांच्या मनात काय चालू आहे आणि काय नाही ते त्यांच्या त्यांनाच माहिती. रात्री म्हटलं बघू बाजार आहे, बाजारातनं कामावरनं आलं, बाजारला गेलं, बाजार आणला, बाजार ठेवला. पोरांना म्हणलं ए धरा पोरांनो, आणलाय बाजार. हां, मला बोलच ना ते कसलं सुद्धा. काय झालंय मग काय माहिती. होय का तुमच्या तुझ्या बापाला काय झालंय या?
आता मला माहिती का? म्हणजे पता मला माहित असतं तर मी सांगितलं असतं ना तुला.
आ काय सांग ना ते, काय सांग ना ते, नेमकं काय झालंय काय माहिती. मग आता आज आहे होळी, कारण आता सणासुदीचं मीच गप बसले. म्हणलं नको आपण तोंडाला लागायला, आपणच तोंडाला लागलं म्हणजे भांडण वाढत जातंय. आपण जायचं बोलायला तर तिसरीकडे तिसरंच भांडण लागायचं. त्यापैकी मीच गप बसली रात्री, आपणच काय बोललो नाही. बाजार आणून ठेवला, पोरांना बोललं, पोरांना खायला आणलं, खाल्लं त्यांनी आणि जेवण केलं. जेवणाचं आता जेवणावर राग कसं म्हणतात ना, जेवण जेवण केलं, सकाळी जेवण केलं, जेवण डबा घेऊन गेलं.
<laughs> मग मी बाहेर चाललोय जेवायला.
नाही नाही, बाहेर कसं जाते या, पण काय झालंय तीच सांग ना या. बाहेर काय जाते ते जेवायला, उगं काय तर करत बसते ते या. आता उद्या एक कर, आज आहे होळी आहे, उद्या कर आहे.
खरं उद्या नाही.
बघू अजून उद्या, अजून संध्याकाळी आल्यावर काय गाणं घालतात ते, बोलतात आहे का नाही तर माझ्या संग मी तर बोलणारच नाही आता अजिबात. आता आपणच बोलून बोलून मला तर कंटाळा आला. दररोज सारखं मीच म्हणते काय झालंय, बोलायचं नाही का, बोलायचं नाही का, तर काय बोलतच नाही तर काय करावं आता.
हम्म.
हं? हे पोरांना मध्ये घालतात ते, धरा पोरांनो आणलंय, मला नाव माझं नाव घ्यायला काय तोंड शिवलंय होय? हं?
हम्म.
काहीच कळत नाही, येड्यावणीच करायला ते वरचीवर काय ही झाली वने. बरं काय भांडण पण नाही बरं का आमचं, उगाच्या उगाच फुगल्या त्या या. जाऊ द्या, असू द्या, बघू. आज सण सुद्धा आहे सगळ्यांच्या घरी, पोळ्या, संध्याकाळी होळी करणार.
हम्म.
मस्त अशी होळी साजरी करते ती सगळे. आज महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सण असतोय बघा ही होळीचा.
हम्म.
हो काय हो, तुला काय माहिती?
असं म्हणते ती ग सगळीच, मग मी पण हम्म हम्म म्हणते चांगलं.
जाऊ द्या बघू, आज सणसुद्धा आहे, आज काय भांडणं करायची नाही ती काय मी भांडणं करतच नाही व. पण कसं असतंय, घरी आलं कामावरून दोन शब्द सगळ्यांसंग चांगलं बोललं बरं वाटतं तेवढं सगळं म्हणजे घरातल्या माणसांना मला पण बरं. गपच बसायचं म्हणल्यावर, बोलायचंच नाही म्हणल्यावर, मनातलं काय नाही सांगितलं तर माणसांना कसं कळणार काय झालंय काय नाही. तरी बोलायलाच तयार नाही तर काय करावं आपण तरी. बघू आता आज कामावरून आले, आज गपचूप गेलं, खाल्लं पिल्लं, आपण काय जेवाय वाढलं नाही काय नाही, हाताने घेतलं डबा बांधला आणि गेलं कामाला. काय म्हणलं हो इकडे या की, अहो होळी आहे, होळीच्या शुभेच्छा देऊ. काय नाही मी म्हटलं तर मागटून असं हात जोडून मागड लांब लांबणी खालनं लांबणी खालनं, जवळ सुद्धा नाही. जाऊ द्या म्हणलं, असू द्या, चाललेत ना कामाला, जाऊ द्या, आपण नादीच लागायचं नाही म्हणलं. आपण नादी लागलं की तोंडला तोंड लागले अजून भांडण वाढतं या. त्याच्यापेक्षा मी काय म्हणलीच नाही, गपचूप गेलं. आता संध्याकाळी आता सण असल्यामुळं आमच्यात काय म्हणजे होळी पेटवायची नाही, आमचे सासरं वारल्यामुळं आम्हाला काय होळीचा सण करायचा नाही, त्याच्यामुळं आम्ही करणार नाही. तर चला असू द्या, बघू संध्याकाळी अजून काय होतंय काय नाही. आणि उद्या तर स्पेशल कर आहे, करीचं तर मग आता काय माहिती काय होतंय आणि काय नाही आता.
हा.
तर चला बघू आता, आपण तर काय भांडणं करणार नाही, आपण काय बोलणार नाही संध्याकाळी.
रंगपंचमी पण आहे.
गपचूप राहायचं आणि गपचूप खायचं, आपण नादी लागायचं नाही. तर चला, आमचा व्हिडिओ कसं वाटते तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आत्तापुरता एवढाच व्हिडिओ. तर चला, घरोघरी सगळ्याची भांडणं असते ती, कारण थोडंफार आमच्यात पण झाले ती, तर होतेली मिटतेली. सणसुद्धा आहे आज, भांडणं करायला नको, बोलायला नको एवढं वाकडं काही. तर चला बाय.